चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता जो काही पाचवा प्रश्न आहे तो सोडूया. काय विचारलाय बघा पाचवा प्रश्न, खालील सारणीत रिकाम्या जागा भरा. आपल्याला एक सारणी दिली की त्यामध्ये मुद्दल, व्याजाचा दर, मुदत, व्याज आणि रास आहे. काही ठिकाणी आपल्याला काय केलेले आहेत, त्या जागा दिलेल्या आहेत, तर काही ठिकाणी त्या जागा रिकाम्या ठेवल्या. तर ह्या रिकाम्या जागा आपण काय करायचे, जे काही सरळ व्याजचं जे काही सूत्र आहे त्या सूत्राचा वापर करून त्या सोडवायच्या आहेत आणि मग इथे जागा भरूया. चला तर मग जे काही पहिलं गणित आहे हे पहिलं गणित बघूया. काय दिले रे, मुद्दल दिले 4200, व्याजाचा दर दिलाय 7% आणि मुदत आहे 3 वर्षे. तर आपल्याला काय करायचे, व्याज काढायची, त्यासोबतच आपल्याला रास काढायची. रास म्हणजेच काय रे, एकूण रक्कम. लक्षात आलं का? चला मग जे काही व्याजाचं सूत्र आहे, काय आहे बरं ते व्याजाचं सूत्र, तर जे काही व्याजचं सूत्र आहे ते काय आहे, मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. काय आहे, भागिले 100. चला किमती ठेवूया. मुद्दल किती दिली आहे, 4200, 4200. दर किती दिला आहे रे, 7%. काय दिला आहे, 7%. आणि गुणिले, सॉरी, मुदत किती आहे रे, 3 वर्ष, भागिले 100, भागिले 100. चला आता जे काय अंश आणि छेदामध्ये काय होतं ते बघा रे, हे 0 अंशामधले हे 2 0 छेदामधल्या 2 0ला गेले. आता वरती फक्त काय राहिलं बघा रे, 42 गुणिले 7 गुणिले 3. किती राहिले रे, 7 गुणिले 3. पहिल्यांदा मी काय करते, ह्या 7नं काय करते, 42ला भागा लावते, गुणते आणि मग बघूया पुढे काय होतं ते. तर बघा आता जे काही 42 गुणिले 7 गुणिले 3, मी काय करते, पहिल्या 7नं ह्या 42ला गुणते. 7 दुने 14 4, हातचा आला 1, 7 चोक 28, 28 आणि 1 29. काय आलं रे, 29 गुणिले 3. आता ह्या 3ने काय करूया, 294ला गुणूया. 3 चोक 12, 12 2. पुन्हा बघा रे, हातचा आला 1, 9 त्रिक 27 आणि 1 28चे 8, हातचा गेला इथे 2, 3 दुने 6, 6 अधिक 2 8. म्हणजेच काय आहे रे, जे काही व्याज आहे ते किती आहे रे, 882 रुपये. किती आहे रे, 882 रुपये. आपल्याला काय विचारले, राससुद्धा विचारलेली आहे. मग मी काय करते, जे काही रास विचारली, रास म्हणजेच काय, एकूण रक्कम, आपण बँकेकडून घेतलेली रक्कम, मुद्दल आणि त्यासोबत आपण भरणारे व्याज किंवा द्यावे लागणारे व्याज, मुद्दल अधिक व्याज म्हणजेच काय असणार आहे, एकूण रक्कम. आता मुद्दल किती आहे रे, 4200. किती आहे, 4200 अधिक व्याज किती आहे रे, 882. चला ह्या दोघांचा बेरीज करूया. 0 अधिक 2 2, 0 अधिक 8 8, 8 अधिक 2 10.
उत्तरामध्ये 0, हातचा गेला 1, 1 आणि 4 अधिक 1 5, म्हणजेच जे काही मुद्दल किती होती 4200, तर आपल्याला व्याज किती द्यावं लागणार आहे 882 रुपये. किती द्यावे लागणार आहेत रे, तर आपल्याला द्यावे लागणार आहेत 882, एवढं व्याज आपल्याला द्यावं लागणार आहे. आणि जी काही रास आहे ती किती आहे रे 5082. काय आहे रे ती 5082. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? सोपं होतं. जे काही आपलं व्याजचं सूत्र आहे, दोनच सूत्र आहेत. एक तर व्याजवरून आपण व्याज काढू शकतो, मुद्दल, दर, काळ. फक्त आपल्याला काय करायचं रे, त्यांची अदलाबदल करायची. आपल्याला मुद्दल आणि दर दिला असेल, इथे गुणाकारामध्ये आहे तर तिकडे भागाकारामध्ये जातील. लक्षात आलं का? हा जो काही 100 आहे हा भागाकारामध्ये आहे, छेदामध्ये आहे, तो काय होणार आहे नेहमी गुणाकारामध्ये जाणार आहे, एवढं लक्षात घ्या. आणि रास म्हणजेच काय, एकूण रक्कम, जी काही मुद्दल आहे, मुद्दल अधिक व्याज, जी काय आपण रक्कम भरलेली आहे किंवा जी काढलेली आहे त्याच्यावर बँक नेहमी आपल्याला व्याज देते किंवा आपल्याकडून घेते. लक्षात आलं का? ह्या दोनच गोष्टी बँक आणि सरळ व्याजमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता त्यानंतर दुसरं उदाहरण. दुसऱ्या उदाहरणामध्ये बघा, मुद्दलच्या ठिकाणी डॅश आहे, म्हणजे इथं मुद्दल काढायची आणि आपल्याला काय करायचे रे, एकूण रास काढायची. चला पुन्हा जे काही व्याजचं सूत्र आहे ते व्याजचं सूत्र लिहूया. जोपर्यंत हे सूत्र तुम्हाला पाठ होत नाही तोपर्यंत प्रत्येक गणितामध्ये आपल्याला ते लिहायचं आहे. काय काय आहे रे व्याजचं सूत्र? व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. चला आता जे काही आपल्याला दिलेले आहेत त्यामध्ये लिहूया. काय दिले बघा, व्याज किती दिले आपल्याला, व्याज दिले 1200 रुपये, व्याज दिले 1200. मुद्दल आपल्याला काढायचे आहे म्हणून मुद्दल आहे तसं गुणिले दर, दर किती दिला आहे रे 6%. काय दिला आहे 6% गुणिले जे काही मुदत दिली ते किती दिले रे 4 वर्ष भागिले काय असणार आहे 100. आता काय करायचं, हे जे काही मुद्दल आपल्याला काढायची, मुद्दला काय करायची रे इथेच ठेवायची. हा 1200 आहे, हा 1200ला हा छेदामध्ये असणारा 100 इकडे गुणाकारामध्ये जाईल, म्हणजेच हे काय होणार आहे बघा 1200 इथे करते गुणिले 100 आणि हे जे काय अंशामध्ये आहे ते छेदामध्ये येणार आहे, ते काय येणार आहे 6 गुणिले 4 बरोबर मुद्दल. चला काय काय जाते ते पाहूया. काय काय जाते रे बघा, मी काय करते 2 काय करते रे भाग लावते. 6ने पहिले इकडे भागते बघा, 6 एके 6, 6 दुने 12, इथे राहिले 200, इथे राहिले 200. मी काय करते 4ला सुद्धा 2ने भाग जातो, म्हणजे काय बे दुने 4, बे एक्के बे, इथे राहिले 100, इथे काय राहिले 100. पुन्हा हे जे काही 100 आहेत आणि इथे असणारा जो काही 2 आहे, ह्या 2 ह्या 100ला भाग जातो, म्हणून काय करते रे भाग लावते. आता काय होईल बघा रे, बे एके बे आणि बेन धाई 100, सॉरी बे पंचे 10 आणि बे शून्य शून्य, म्हणजेच काय वरती संख्या राहिली बघा रे 100 गुणिले 50. काय राहिली ती संख्या 100 गुणिले 50.
100 गुणिले 50 बरोबर काय आहे? मुद्दल. मग आता बघा रे, 100 गुणिले 50, चला गुणाकार करूया. 5 एके 5 आणि वरचे 3 0, ती काय आहे रे? मुद्दल. ती काय आहे? मुद्दल. म्हणजेच काय आली मुद्दल? 5 एके 5 आणि वरचे 1 2 3 0, 1 2 3, हे काय झाले रे? मुद्दल. हे काय झाली? मुद्दल. आणि आता बघा, हे जे काही मुद्दल आणि हे जे काही व्याज हे मिळून आपली काय होणार आहे? रास. चला तर मग रास बरोबर काय येणार आहे? मुद्दल किती आहे रे? 5000. काय आहे रे? 5000 अधिक व्याज किती आहे रे? 1200. किती आहे रे? 1200. चला बेरीज करूया. 0 अधिक 0 0, 0 अधिक 0 0, 0 अधिक 2 2, 5 अधिक 1 6. काय रे? 6. म्हणजेच दुसऱ्या गणितामध्ये आपल्याला काय विचारलं होतं? जी काही मुद्दल आहे ती किती आली रे? 6200. काय आली ती रुपये? 6200. त्यानंतर जे काही आपल्याला एकूण सॉरी इथे बघा, इथे आपल्याला मुद्दल लिहायची होती. इथे काय आहे रे? 5000. काय आहे ते? 5000. मुद्दल किती आहे? 5000. आणि एकूण रास ती किती आहे रे? 6200. काय आहे ती? 6200. इथं थोडंसं करेक्शन करा. हे जी काही मुद्दल आहे ही काय असणार आहे? 5000. आणि जी काही एकूण रक्कम किंवा जी काही रास आहे ती किती असणार आहे? 6200. लक्षात आलं का? आता त्यानंतरनं तिसरं काय विचारलं आहे बघा. तिसऱ्या गणितामध्ये मुद्दल दिले 8000, व्याजाचा दर दिला आहे 5% आणि मुदत आणि रास आपल्याला काढायची आहे. चला काढूया. बघा पुन्हा व्याजचं सूत्र काय आहे रे? मुद्दल गुणिले दर गुणिले काळ. मग आता मी काय करते, व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. आता ज्या ज्या किमती दिल्या त्या किमती पडदिशन ठेवून घेऊया. आपल्याला काय दिले बघा रे, मुद्दल दिले, किती दिले? 8000. किती दिली रे ती? 8000. काय करते, मुद्दल दिली 8000, दर किती दिला आहे? 5. त्यानंतर मुदत आपल्याला काढायची आहे, तसंच ठेवते, भागिले 100. आणि व्याज किती दिले रे? व्याज दिले 800 रुपये. काय दिले? व्याज दिले 800 रुपये. इथे लगेच व्याज लिहिते. आता मला काय करायचं आहे, इथं काढायची काळ. हा जो काही छेदामध्ये असणारा 100 इकडे गेला की गुणाकारामध्ये, म्हणजेच काय होणार आहे? 800 गुणिले 100 भागिले हा जो काही अंशामध्ये आहे तो छेदामध्ये जाणार आहे. काय होणार आहे? 8000 गुणिले 5 बरोबर. आपल्याला काय काढायची मुदत, म्हणजेच काय काढायचं आहे? काळ. चला आता जे काही भाग लागतोय, काय लागतोय तो भाग बघूया. बघा रे, वरच्या 2 शून्याला ह्या वरच्या 2 शून्याला हे 2 शून्य घालवते आणि भाग लावते. काय लागणार आहे बघा रे, 8 एके 8, 8 10 80, 8 10 80. त्यानंतर ना काय करते, ह्या 10नं ह्या 10ला 100ला भाग लावते. म्हणजेच काय होणार आहे बघा रे, ते 10 एके 10, 10 10 100. बरं बघा आता इथे काय झालं रे, मी 5 10 छेद 5, 5नं पुन्हा काय करते रे, ह्या 10ला भाग लावते. म्हणजेच काय येणार आहे, 5 एके 5, 5 दुने 10, 5 दुने 10. म्हणजे जी काही मुदत आहे ती फक्त काय राहिली रे, 2 वर्षे. काय आली ती जी काही मुदत आहे म्हणजे जो काही काळ आहे ती किती आहे रे, 2 वर्षे. आता आपल्याला काय विचारली, राससुद्धा विचारली. आता आपल्याला रास म्हणजेच एकूण रक्कम काढायची आहे. तर बघा रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज. मुद्दल काय दिले रे आपल्याला, 8000. काय दिले, 8000 अधिक व्याज किती दिले, 800. चला बेरीज करूया. 0 अधिक 0 0, 0 अधिक 0 0, 0 अधिक 8 8 आणि ही काय येणार आहे 8. म्हणजेच जे काही एकूण रक्कम आहे ती किती आहे रे, 8800 रुपये. काय असणार आहे, 8800 रुपये. चला वरती काय आपल्याला विचारलं होतं, जे काही 8000वर 5% एवढा दर आहे तर ती मुदत किती वर्षासाठी आहे, तर ती मुदत आहे 2 वर्षे. किती आहे रे, 2 वर्षे. आणि जे काही एकूण रक्कम आहे ती किती आहे रे, 8800. काय आहे रे, 8800 रुपये. लक्षात आलं का? चला आता पुढचं उदाहरण काय दिले बघा रे, आपल्याला इथे मुद्दल दिलेली नाही आहे, व्याजाचा दर दिला आहे, मुदतही दिलेली नाही, व्याज दिले आणि त्यासोबतच आपल्याला काय केले रे, रास दिलेली आहे. तर आता पहिल्यांदा आपण काय करूया, मुद्दल काढून घेऊया. आता मुद्दल कशी काढायची, तर आपल्याला काय दिले रे त्यांनी, एकूण रक्कम दिली. एकूण रकमेतून आपण काय केलं, व्याज वजा केलं तर आपल्याला काय मिळणार आहे, मुद्दल मिळणार आहे. तुम्ही व्याज हे सूत्र जर वापरलं तर त्यामध्ये आपल्याला मुदत दिलेली नाही, त्यामुळे आपल्याला मुद्दल काढता येऊ शकत नाही. त्यासाठी पहिल्यांदा आपण काय करूया, मुद्दल काढूया. म्हणजेच काय होणार आहे बघा, जे काही रास म्हणजेच एकूण किंमत बरोबर काय येणार आहे, मुद्दल अधिक व्याज. बघा रे, मुद्दल किती दिली आहे आपल्याला माहीत नाही, पण रास किती दिली आहे रे, रास दिली आहे 18,000. मग मी काय करते, 18,000 आणि इथे लिहिते मुद्दल अधिक व्याज. व्याजसुद्धा किती दिले रे? 6,000. काय दिले? 6,000. आता काय करते मी, हे जे काही मुद्दल काढण्यासाठी अधिकमध्ये असणारे 6,000 इकडे पाठवले तर काय होणार आहेत? वजा होणार आहेत. म्हणजेच काय झाले रे बघा, 18,000 वजा 6,000 बरोबर काय आली रे? मुद्दल बरोबर मुद्दल. मग 18,000मधून जर मी 6,000 घालवले तर काय उरणार आहेत? 12,000. काय उरणार आहेत? 12,000. म्हणजे मुद्दल किती आली रे? 12,000. चला आता व्याजचं जे काही सूत्र आहे त्या सूत्रामध्ये ह्या सगळ्या किमती घालू आणि आपण काय करू रे? मुदत काढू. बघा व्याजचं सूत्र काय आहे? व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले 100. चला मुद्दल किती आहे रे? मुद्दल आहे 12,000 गुणिले दर किती आहे? 5%. काय आहे रे? 5% गुणिले आपल्याला मुदत काढायची म्हणजे काळ काढायची भागिले 100. आणि व्याज किती दिले आपल्याला? 6,000. काय दिले रे? 6,000. चला हा जो काही छेदामध्ये असणारा 100 आहे इकडे गेला की काय होणार आहे तो गुणाकारमध्ये, म्हणजेच काय होणार आहे बघा रे, 6,000 गुणिले 100 भागिले अंशामध्ये असणार आहे ते छेदामध्ये जाणार आहेत, म्हणजेच काय 12,000 गुणिले 5 बरोबर काळ, म्हणजेच काय येणार आहे ते मुदत. चला जे काही शून्याला शून्य जे काही कट होतं आहे ते घालून टाकूया. बघा रे ह्या वरच्या 3 शून्याला हे खालचे 3 शून्य गेले, लक्षात आलं का? त्यानंतर भाग कशाचा लागलाय बघा, 6 एके 6, 6 दुने 12, 6 दुने 12. पहिल्यांदा मी काय करते, 5ने 100ला भाग लावते, म्हणजेच काय येणार आहे बघा रे, 5 एके 5. त्यानंतर ना काय येणार आहे, 5 दुने 10, 5 0 0. म्हणजे इथं काय झाले रे, पुन्हा ह्या दोन्ही इथे भाग लागला, काय होणार आहे, बे एके बे आणि बेन धाई 20, बेन धाई 20. म्हणजे जी काही मुदत आहे ही मुदत किती येणार आहे रे, तर ती मुदत येणार आहे 10 वर्षे. काय होणार आहे रे, 10 वर्षे. म्हणजेच इथे आपल्याला काय दिलं होतं रे, जी काही मुद्दल आपल्याला काढायला सांगितली होती ती मुद्दल किती आहे रे, तर ती मुद्दल आहे 12,000. किती आहे, 12,000. त्यानंतर ना जी काही मुदत आहे ही मुदत किती असणार आहे, मुदत असणार आहे 10 वर्षे. किती असणार आहे, 10 वर्षे. तर विद्यार्थी मित्रांनो, जो काही पाचवा प्रश्न आहे हा पाचव्या प्रश्नातील पहिली 4 उदाहरणे सोडवलेली आहेत. पूर्ण सराव संच हा सोडवलेला आहे, फक्त एक उदाहरण हे मी तुमच्यासाठी ठेवलेलं आहे. हे उदाहरण नक्की सोडवा आणि मला कमेंटमध्ये कळवा. बघा मुलांनो, जेव्हा गणितात आपल्याला काय केले असते, एकूण रक्कम किंवा रास दिले असते आणि व्याज आपल्याला काय केलं जातं रे, विचारलं जातं, तेव्हा गोंधळू नका. फक्त काय करायचं, जी काही रास आहे या रासमधून काय करायचं, व्याज वजा करायचं, तेव्हा तुम्हाला काय होणार आहे रे, मुद्दल लगेच मिळणार आहे. लक्षात आलं का? किंवा रासमधून जर तुम्ही मुद्दल वजा केली तर तुम्हाला व्याज मिळणार आहे. जसं आपण काय केलं रे ह्या गणितामध्ये पाहिलं, रासबरोबर मुद्दल वजा व्याज, तर आपल्याला काय केलं रे, मुद्दल मिळाली. लक्षात आलं का? त्यानंतर हे छोटे छोटे लॉजिकच तुम्हाला काय करतात रे, गणितात हुशार बनवतात. तर मित्रांनो, सराव संच 41 आता तुमच्या खिशात आहे असं समजा. गणिते ही शाब्दिक आहे, त्यामुळे सराव करत राहा, कारण गणित हे वाचनाने नाही तर सोडवल्याने येतं. लक्षात ठेवा, गणिताचा धाक नको, आता फक्त मराठी लेक्चरवालीचा नाद हवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि मराठी लेक्चरवालीला नक्की सबस्क्राईब करा.